सुस्वागतम सुस्वागतम. आज खरोखरच आपल्या सर्वांना माहितीच आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी गुरुवर्य आदरणीय किशोरजी मोरे तसेच एम के टेलर्स किंवा एम के बुवा आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांचं सांत्वन करण्यासाठी की खरोखरच या शाहीर वर्गामध्ये आज या ठिकाणी आपण पाहायला घेत जातोय, रसिक प्रेक्षक कमी दिसत आहेत, परंतु सर्व त्यांनी कमवलेली जी शिदोरी आहे, मग वस्ताद असतील, शिष्य असतील, शाहीर असतील, यांची या ठिकाणी उपस्थिती जास्त आहे. सुरुवातीला उशीर या ठिकाणी जास्त झालेलाच आहे. मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी सांस्कृतिक कला मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सुरेशदादा महाबळे तसेच उपाध्यक्ष माझे गुरुवर्य आदरणीय रामभाऊ टेंबे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करून त्यांचा आशीर्वाद घेऊन मी या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका आदरणीय दीपालीताई शिंदे आणि त्यांच्या मिस्टर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच माझ्यापेक्षा सर्व तुल्यवान आणि मोठे, ज्यांना मी गुरुसमान मानतो असे सर्वच गुरुवर्य वस्ताद शाहीर मंडळी आणि या गावावरती शोकसभा शोकांतिका पसरलेली आहे. खरोखरच एम के बुवा यांची बरोबरी या रायगड जिल्ह्यामध्ये कोणीच करू शकत नाही. त्यांनी लिहिलेली लेखणी खरोखरच चंद्र सूर्य धरती सर्वच या ठिकाणी राहील. आमच्यासारखे छोटे मोठे कलावंत होऊन जातील, परंतु एम के बुवा तुमचं नाव या कलावंतांच्या रसिक मामा प्रेक्षकांच्या जनमनातून कधीच जाणार नाही. तुम्ही सदैव अमर राहाल आणि आपणास या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि माझे वस्ताद या ठिकाणी भातसर देखील आलेले आहेत आपल्या सर्व तमाम गुरुवर्यांच्या चरणी आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि मोरे परिवारा परिवाराला या ठिकाणी अभिवादन करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी शक्तितुराच्या नियमानुसार या ठिकाणी उदय बुवा शिंदे यांचा आणि माझा पहिलाच कार्यक्रम आहे, तरी बुवा या ठिकाणी प्रश्नाची प्रत घेऊन जायचा आहे. खरोखर श्रद्धांजलीचा कार्यक्रम जरी असला तरी आपली जी काय पद्धत आहे, प्रथा आहे, ती आपल्याला पाळायलाच पाहिजे, म्हणून आपण ही प्रश्नाची प्रत घेऊन जायचं आहे. आणि बुवा जरी तुम्ही मी तुम्हाला जो भजन गातानाच पाहिलेलं आहे, जास्त करून शक्तितुरा तुम्ही गाताना मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. मी माझं परमभाग्य समजतो की आपल्याला या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे आपल्याला महाबळे दादांनी वेळोवेळी आपल्याला सूचना केल्या आहेत, त्या पद्धतीने आपला कार्यक्रम करायचा आहे. मी सुरुवात करतोय, माझ्या मागून तुम्ही देखील या की जेणेकरून आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना एक श्रद्धांजली अर्पण होईल, अशा प्रकारचा आपण कार्यक्रम करायचा आहे. आणि मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. परत घेऊन जायचं आहे. आ आ आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. आ ब्रह्मदेवाने केली आराधना या सृष्टीच्या निर्मितीसाठी. त्रिपुरासुराचा वध होईना म्हणून तुझे नाव आले त्या शंकराच्या ओठी. राधेने केली मनापासून प्रार्थना श्रीकृष्णाच्या एका भेटीसाठी. विष्णू लक्ष्मीच्या देवा तुझे नाव आले त्या शंकराच्या ओठी. महिमा गाजे तुझा थोर या रणी, म्हणून प्रथम पूजितो तुझला महागणपती. जन्माले शिवाजी राजे, जन्माले शिवाजी राजे हिंदवी स्वराज्यासाठी. पळविले त्या सुलताना गनिमी काव्याची कसोटी. धन्य ती जिजाई माता, धन्य ती जिजाई माता शहाजी ज्यांची पुण्याई मोठी आणि प्रणाम या कदंबुवाचे शिवछत्रपतींच्या चरणी कोट्यान कोटी. जन्माचे होऊ दे सार्थक देवता तरी या धरतीवरी फूल बनून राहीन देवा तुझिया चरणावरी.
वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना, वंदना गणराया
माझी पहिली तुला वंदना, वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना.
सर्वाधी मी हात जोडले माझ्या रसिक जनाना, आज इथे मी जीवन वाहिले माझ्या गुरुजनांना. करुण पूजा माय पित्याची करतो आराधना, लावूनी मस्तकी केशरी गंधना.
गणराया माझी पहिली तुला वंदना, वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना.
देवा तुझ्या सृष्टीवरती चाले तुझा खेळ रे, कधी येऊन देऊ नको रे संकटाची वेळ रे, कधी
येऊन देऊ नको रे संकटाची वेळ रे, कधी येऊन देऊ नको रे संकटाची वेळ रे.
नाही मानव या जातीला कुणाचा हा मेळ रे, संकट जरी आलं तरी तू वरच्या वरती झेल रे,
संकट जरी आलं तरी तू वरच्या वर झेल रे, संकट जरी आलं तरी तू वरच्या वर झेल रे.
भक्ती तुझी करण्यासाठी लागू दे वेळ रे, तोडना सारी ही दुःखाची बंधना.
गणराया माझी पहिली तुला वंदना, वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना.
माझ्या गुरुजनांचा आहे मला आधार, माझ्या गुरुजनांचा आहे मला आधार, माझ्या गुरुजनांचा आहे मला आधार, माझ्या गुरुजनांचा
आहे मला
आधार. राम हे विश्वास बाळ हे.
संतोष राम हे विश्वास
बाळा हे संतोष.
कवी कदम वसंत तो हिले करी चंद्रकांत बोल हा गाताना शब्दना गणराया माझी पहिली तुला वंदना वंदना.
गणराया माझी पहिली तुला वंदना.
माझ्या मनालाही तुझा लागला तो चंदना गणराया माझी पहिली तुला वंदना वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना वंदना गणराया
माझी पहिली तुला वंदना वंदना गणराया माझी पहिली तुला वंदना.
बोल श्री गजानन
महाराज.
आई सोमजाई देवी, आई कुमजाई देवी, अखंड भानुदास घराण्याचा
विजय आसो.
राम विश्वास बाळा संतोष चंद्रकांत संदीप जिल्हा रायगड, तालुका माणगाव, मुक्काम शिलीम शक्ती बोल कुमशेत
गुरु वस्ताद बुवा वाले वाले की जय.
आवाज वाढव रे. ए बाबा.
या ठिकाणी काशीराम अंबाजी वाढवण वस्ताद यांच्याकडून शंभर रुपये आलेत कालवण, तसेच मालू पाटेकर यांच्याकडून शंभर रुपये आलेत हेटवणे. आमचं मंडळ मनपूर्वक आभारी आहेत. या ठिकाणी स्तवन झालंय, गणाकडे वळतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझी आपल्याला सूचना आहे की ही कैलासवासी गुरुवर्याची कार्यक्रम आयोजित आपण केलेला आहे. तर दोन्ही नाथ मंडळ माझी विनंती आहे की आपण यांच्या चरित्र गा गाता नाही आलं तर नका गाऊ, पण चांगल्या गवळणी गा, वाईट व्यक्ती गवळण गाऊ नका. मी तुरंत नाथ बंद करतो, प्लीज याची नोंद घ्यायची आपण दोन्ही नाथ मंडळ.
बुवा, आज अकरावा दिवस आहे बघा, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला पण मला पण तीस वर्ष झाले त्या क्षेत्रामध्ये, आणि फाजील गायचं असतं तर मी आलो पण नसतो इथे, हे पण सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा.
तेच म्हणतात ते पत्ते पाडा. प्रश्नोत्तर आली नाही, तुम्ही प्रश्नोत्तर का प्रश्नोत्तर.
मंडळ आभारी, धन्यवाद.